शंभर रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी तिला देण्यात दरम्यान या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते सुधाभाऊ आडागळे यांच्या वतीने देखील तिला दोनशे रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी देण्यात येत आहे, त्याचा स्वीकार करा. तर बाई या ठिकाणी विश्वनाथजी बोकफोडे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने देखील तिला शंभर रुपयाचं रोख पारितोषिक या ठिकाणी देण्यात येत आहे. मनापासून कौतुक. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जर तुमची कला जर समाजासमोर व्यक्त केली तर त्याचं काय फलित असतं. या ठिकाणी आमचे जुने ज्येष्ठ कार्यकर्ते सुरेशरावजी ससाने यांच्या वतीने हिला शंभर रुपयाचं रोख पारितोषिक. या ठिकाणी या कार्यक्रमाला आलेले सुभाष काळे यांच्या वतीने देखील तिला शंभर रुपयाचं रोख पारितोषिक. मनापासून कौतुक. या ठिकाणी जयंती एकता समितीच्या वतीने विजयराव शेलार त्यांचे सर्व टीम यांच्या वतीने देखील तिला मनापासून या ठिकाणी तिचं अभिनंदन, कौतुक, तिच्या पालकांचं अभिनंदन. चल बेटा.